नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश, अध्याय आठ. सगर आणि और्व ऋषींचं बोलणं आपण ऐकत आहोत, त्यांचा संवाद ऐकतोय आपण. मग सगर म्हणाले की हे द्विजश्रेष्ठ, मी आता आपल्याकडून संपूर्ण वर्णधर्म आणि आश्रमांचं आश्रमांची माहिती ऐकण्याची इच्छा करतो. कृपा करून आपण मला ती वर्णन करून सांगावी. मग और्व म्हणाले, ज्यांचं मी वर्णन करतो आहे ते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र धर् त्यांच्या धर्मांचं तू एकाग्र चित्त होऊन श्रवण कर क्रमशः. ब्राह्मणाचं कर्तव्य आहे की दान दे, जे दान देणे, यज्ञाद्वारा देवतांचं यजन करावं, स्वाध्यायशील राहावं, नित्य स्नान तर्पण करावं आणि अग्न्याधान वगैरे कर्म करायला पाहिजेत त्यांनी. ब्राह्मणाचं उचित हे आहे त्यांच्यासाठी की वृत्ती म्हणजे अर्थार्जनासाठी, आपलं रोजचं जीवन चालण्यासाठी दुसऱ्यांचे यत्न करावेत, दुसऱ्यांना शिकवावं आणि न्यायोपार्जित शुद्ध धनातून न्यायानुकूल असा धनाचा संकल्प करावा. ब्राह्मणाने कधीही कोणाचेही अहित करता कामा नये आणि नेहमी सर्व प्राण्यांच्या हितामध्ये तत्पर राहायला हवे. संपूर्ण प्राण्यांच्या बरोबर मैत्री ठेवणे हे ब्राह्मणाचं परमधन आहे. दगड आणि दुसऱ्यांच्याकडे असणारी रत्न यांना ब्राह्मणाने समान बुद्धीने पाहायला हवे. हे राजन, पत्नीच्या बाबतीमध्ये ती ऋतुगामी होईल तेव्हाच ब्राह्मणाने तिच्याशी तिच्याकडे जावे, हेच उचित होय. क्षत्रियांना उचित कर्म असं आहे की ब्राह्मणांना यथेच्छ दान द्यावं, वेगवेगळ्या यज्ञांचं अनुष्ठान करावं आणि अध्ययन करावं. शस्त्र धारण करायला हवं, पृथ्वीची रक्षा करायला हवे. तीच क्षत्रियाची उत्तम अशी आजीविका आहे, म्हणजे अर्थार्जन पण आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पृथ्वीपालन हे उत्कृष्टतर आहे. पृथ्वीपालनामुळेही राजे लोक कृतकृत्य होतात, कारण पृथ्वीवरती जे यज्ञ वगैरे होतात त्यांच्या कर्माचा अंश राजाला मिळतो. जो राजा आपल्या वर्णधर्माप्रमाणे स्थिर राह राहतो तो आणि तो दुष्टांचा दंड देतो आणि मग तो साधूजनांचं म्हणजे सज्जनांचं पालनपोषण करतो आणि मग आपल्या अभिष्ट लोकाला प्राप्त करू शकतो.
हे नरनाथ, लोकपितामह ब्रह्मदेवाने वैश्यांसाठी पशुपालन, वाणिज्य आणि कृषी हे जीविका रूपाने दिले आहेत. म्हणजे हे त्यांचं अर्थार्जन आहे लौकिक अर्थाने. अध्ययन, यज्ञ, दान आणि नित्यनैमित्तिक अनु कर्मांचं अनुष्ठान करणे हे सुद्धा त्यांनी करायला हवे. शूद्रांचं कर्तव्य असं आहे की जे द्विजातीय आहेत, म्हणजे पहिले तीन वर्ण, त्यांचं प्रयोजन सिद्ध होण्यासाठी म्हणजे त्यांची कर्म व्यवस्थित व्हावीत म्हणून त्यांना मदत करावं आणि त्यातून आपलं पालनपोषण करावं. किंवा आपत्काळी, संकटाच्या काळी जर त्यावेळेला आपला जीविका होत नसेल तर त्याने देणं घेण्याचं म्हणजे व्यापार करावा किंवा कारागिरीचं कर्म करावं आणि आपला उदरनिर्वाह करावा. नम्रता, शौच, निष्कपट स्वामी सेवा, मंत्रहीन यज्ञ, अस्तेय, सत्संग आणि ब्राह्मणांचे रक्ष रक्षण करणे हे शूद्रांचं प्रधान कर्म आहे. हे राजन, शूद्रांच्या बाबतीत सुद्धा उचित आहे की त्यांनी दान द्यावं, बलिवैश्वदेव करावा, नमस्कार वगैरे अल्पयज्ञांचं अनुष्ठान करावं, पितृश्राद्ध वगैरे कर्म करावं आणि त्यांना जे आश्रित आहेत अशा कुटुंबियांचं भरणपोषण करण्यासाठी सर्व वर्णांच्याकडून द्रव्यसंग्रह करावा आणि ऋतुकाळी ऋतुकाळी आपल्या पत्नीशी च्या जवळ जावं. हे नरेश्वर, या व्यतिरिक्त समस्त प्राण्यांच्यावर दया, सहनशीलता, अमानिता, सत्य, शौच, फार परिश्रम न करणे, मंगलाचरण, प्रियवादिता, मैत्री, निष्कामता, अकृमणता अकृपणता आणि कोणालाही दोष न देणे हे सर्व सर्वच वर्णांसाठी सामान्य गुण आहेत. म्हणजे कोणत्याही वर्णाचा असू दे, त्यांनी इतकं स सत्शील राहायला हवं. सर्व वर्णांचं सामान्य लक्षण अशा प्रकारे आहे. आता हे ब्राह्मणांचं वर्ण जे काही वर्ण आहे त्यामध्ये आपद्धर्म जर आला, संकटकाळ जर आलं तर त्यांनी कुठल्या गोष्टी अवलंबाव्यात ते आता तू ऐक. आपत्ती येईल त्यावेळेला ब्राह्मणांनी क्षत्रिय किंवा वैश्यवृत्ती स्वीकारायला हरकत नाही, कारण त्यांनी आपलं उदरभरण त्या बेतानीच करावं. तसंच क्षत्रियाच्यासाठी सुद्धा वैश्यवृत्ती चालू शकते आणि सेवा वगैरे क्षत्रियांनी करू नये, क्षत्रियाचं रक्षण करणे हे मुख्य काम आहे. हे राजन, या व्यतिरिक्त जे काही ह्या वृत्ती म्हणजे अर्थार्जनाचे किंवा लौ लौकिक कर्म करण्याचे जे काही सगळं आत्तापर्यंत वर्णन केलं आहे, तर त्याचं सामर्थ्य अस असल्यानंतर मग आपत्काली वगैरे जे काही काम करायचं ते करू नये. फक्त संकट काळातच आपण इतर वृत्तींचा अवलंब करायला हरकत नाही, म्हणजे इतर अर्थार्जनाची साधनं वापरायला हरकत नाही. म्हणजे इतकं मोकळीक सगळी दिलेली आहे आणि कोणालाही इथं कमी लेखलेलं नाही, हे यामधून आपल्याला दिसून येतं. आता या सगळ्यांचा आश्रमधर्माचं मी निरूपण करतो ते ऐक. म्हणजे आपल्या समाजामध्ये किती गैरसमज आहेत ते आपल्या लक्षात येतं. इथं प्रत्येकाची कर्तव्य वगैरे दिली आहेत आणि सगळ्यांनाच त्यांनी सुखी समाधानी सत्शील सच्चरित्र असं राहायला सांगितले. सगळ्यांनाच त्यांनी पत्नीशी सुद्धा कसं वागावं हे याचे नियम घालून दिलेले आहेत. पण दुर्दैवाने हे आपल्या समाजामध्ये सध्या शिकवलं जात नाही. असो, या ठिकाणी श्री विष्णू पुराणातला तृतीय अंशामधला आठवा अध्याय पूर्ण होतो. यामध्ये एक्केचाळीस श्लोक आहेत. आता आपण नववा अध्याय बघूया. त्यामध्ये ब्रह्मचर्य वगैरे जे चार आश्रम आहेत त्याचं वर्णन आहे. और्व ऋषी सांगतात आहेत, हे भूपते, लहान मुलांना उपनयन संस्कार करायला पाहिजेत आणि त्यानंतर वेदाध्ययनामध्ये तत्पर राहायला पाहिजे, ब्रह्मचर्याचा अवलंबन करायला पाहिजे आणि गुरूंच्या घरी राहताना सावधानपूर्वक तिथं नीट व्यवस्थित राहिलं पाहिजे. तिथे राहून त्यांनी शौच म्हणजे पवित्रता आणि आज बाकीचे आचार वगैरे जे काही असतात ते त्या व्रताचं पालन करायला पाहिजे. गुरूंची सेवा शुश्रूषा करायला पाहिजे आणि व्रत वगैरे जे काही सांगितलेले आहेत त्याचं पण आचरण करायला पाहिजे आणि बुद्धी अत्यंत स्थिर ठेवून वेदाध्ययन करायला पाहिजे. हे राजन, प्रातःकाल आणि सायंकाळ दोन्ही संध्यांमध्ये एकाग्र होऊन सूर्य आणि अग्नीची उपासना करायला हवी आणि गुरूंना अभिवादन करायला हवं. गुरु उभे राहिल्यानंतर त्यांनी उभं राहायचं. ते जर पुढे चालायला लागले तर त्यांच्या मागे मागे चालायचं, पुढे नाही जायचं त्यांच्या, आणि बसल्यानंतर मग आपण बसायचं. हे नृपश्रेष्ठ, अशा प्रकारे गुरूंच्या जे काही नम्रतेचं आचरण आहे ते करायचं, त्यांच्या विरुद्ध आचरण करायचं नाही. गुरुजींनी सांगितल्यानंतर त्यांच्यासमोर बसून एकाग्र चित्ताने वेदाध्ययन करावं आणि त्यांची आज्ञा झाल्यावरच मग भिक्षान्न सेवन करावं, भोजन करावं.
पाण्यामध्ये प्रथम आचार्यांनी स्नान केल्यानंतर, म्हणजे त्यावेळेला ओढ्यात नदीत स्नान करायचे ना, म्हणून सांगतायत ते, त्यांनी स्नान केल्यानंतर मग आपण स्नान करायचं. रोज गुरुजींच्यासाठी समिधा, जल आणि पुष्प, कुश वगैरे आणून द्यायचं. इथे आपण थांबूया. आपण सहाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.